सुरुवातीला मी इथे मॅकचं प्रेप अँड प्राईम जे वॉटर आहे ते यूज करत आहे. हे मेकअप जे आहे ते लॉंग लास्टिंग ठेवण्यामध्ये मदत करतं. तो मी हे जस्ट स्प्रे करते आणि एका ब्युटी ब्लेंडरच्या मदतीने मी हे छान चेहऱ्यामध्ये ॲब्झॉर्ब करते, हे पुश करते स्किनमध्ये. सो एक प्रायमरचा बेस जो आहे तो इथे क्रिएट होतो. त्यानंतर मी फाउंडेशन वापरत नाही आहे. जर तुम्ही आतापर्यंत माझे काही व्हिडिओज पाहिले असतील तर मी मोस्टली फाउंडेशन जे आहे ते अवॉइड करते. आणि मी इथे वापरत आहे माझी लॅक्मेची 9 to 5 CC cream, which is called as complexion care cream. तर ही मी एक बेस म्हणून वापरते आहे. इथे मी खूप हलकी अमाऊंट जी आहे ती घेते आहे, just to even out my skin tone. आपला जो चेहऱ्याचा रंग आहे तो एकसारखा दिसण्यासाठी मी इथे ही क्रीम जी आहे ती वापरत आहे. तुम्ही मानेला पण ही क्रीम जी आहे ती वापरली पाहिजे, नाहीतर चेहऱ्याचा रंग वेगळा आणि मानेचा रंग वेगळा दिसतो, मग ते फार छान दिसत नाही. ही छान स्किनमध्ये मी ब्लेंड करून घेते. मला थोडंसं अजून कव्हरेज हवं आहे, त्यासाठी मी थोडीशी आणखीन ही जी CC cream आहे ती यूज करते. आता वळूया कन्सिलिंगकडे. माझे डार्क सर्कल्स विजिबल आहेत, दिसून येतात, त्यासाठी मी इथे कन्सिलरचा वापर करते आहे. इथे मी वेट अँड वाईल्डचा फोटो फोकस कन्सिलर जे आहे ते मी वापरणार आहे आणि याचा शेड आहे लाईट मीडियम बेज. तर मी फार कमी अमाऊंटमध्ये आणि अगदी जिथे गरज आहे तिथेच मी हे वापरते. थोडंसं ओठांच्या अवतीभोवती, डोळ्यांवरती, कारण आपले I shadows जे आहेत ते छान दिसून उठून दिसतील. आणि ह्याला पुन्हा मी आपल्या बोटाने ब्लेंड करते.
आता हा क्रीम बेस जो आहे तो आपल्याला सेट करायचा आहे मोस्टली अंडर आय एरियामध्ये, कारण तिकडे जास्त क्रीजिंग होतं. त्यासाठी मी इथे एक कॉम्पॅक्ट पावडर जी आहे ती टॅप करणार आहे डोळ्यांभोवती. त्याचबरोबर मी माझा इतर चेहरा जो आहे तो पण याच पावडरने सेट करून घेते. आता आपला जो चेहरा आहे तो एकदम फ्लॅट कॅनव्हास सारखा दिसतो, एकदम पांढरा. तर त्याला आपण डायमेन्शन्स देणार आहोत, काही शॅडोज क्रिएट करणार आहोत, त्यामुळे आपला चेहरा जो आहे तो एकदम छान उठून दिसेल. So starting with the cheeks, मी इथे ब्लश यूज करते. ब्लशसाठी मी माझा जो ब्लश ब्रश आहे तो मी वापरून छान आपल्या चीक्सला रंग देणार आहोत. एक छान flush of colour, pink tone, fresh असा नॅचरल कलर जो आहे तो आपण देणार आहोत. ब्लश लावायला मला फार आवडतं खूप. त्यानंतर मी कॉन्टोअर करणार आहे. कॉन्टोअरसाठी मी ही वेट अँड वाईल्डची जी आय शॅडो पॅलेट आहे ती यूज करणार आहे. माझ्याकडे वेगळं असं कॉन्टोअर नाही आहे, so I am going to use this transition shade. खूप माइल्ड आहे आणि खूप लाईट पण आहे, अगदी भडक ब्राऊन टोन नको आहे आपल्याला. त्यासाठी मी अगदी लाईट कलर जो आहे हा, which is the transition shade, ती वापरणार आहे. त्यासाठी मी हा बिग फ्लफी ब्रश जो आहे तो यूज करते. जस्ट थोडासा टॅप करणार आहे, घेणार आहे आणि आपल्याला एक पाउट करायचा आहे. सो आपल्याला जे आपले हॉलोज आहेत, जे आपले शॅडोज क्रिएट करायचे आहेत गालावर, ते आपल्याला मिळतील. त्यानंतर वळूया आपण आयब्रोजकडे. तर आयब्रोजसाठी मी माझी फेवरेट आणि ऑल टाईम ट्रस्टेड मिस क्लेअरची आयब्रो पेन्सिल जी आहे ती यूज करणार आहे. फक्त हलक्या हाताने आउटलाईन करते आयब्रोजला. हात आयब्रोज करताना नेहमी हलका असायला हवा, जास्त प्रेशर द्यायचं नाहीये, नाहीतर आयब्रोज डार्क होण्याची खूप जास्त शक्यता असते.
So माझे दोन्ही आयब्रोज जे आहेत ते एकदम मस्त झालेले रेडी आहेत. Now it's time for the eye shadows. तर आय शॅडोसाठी मी दोन पॅलेट्स यूज करणार आहे. एक आहे वेट अँड वाईल्डची आय शॅडो पॅलेट जी मी कॉन्टुअरसाठी यूज केली होती आणि दुसरं आहे ब्लश यूज करणार आहे. So starting with the lightest colour, हा आपण क्रीज कलर म्हणून यूज करणार आहोत. तर मी इथे हा लाईट पिंक शेड जो आहे तो यूज करते. माझी साडी जी आहे ती राणी मजंटा कलरची आहे. सो फॉर that त्या कलर्सचं मी कॉम्बिनेशन जे आहे ती आय शॅडोसाठी करणार आहे. हलका तो कलर जो आहे तो आपण वाढवत जाणार आहोत, बिल्डअप करत जाणार आहोत. एका पॉईंटला जेव्हा मला वाटतंय की माझा जो क्रीज कलर आहे तो परफेक्टली बसला आहे, त्यानंतर मी डार्क शेडकडे जाते आहे. तर मी इकडे घेते हा डार्क मरूनिश बर्गंडी कलर. सिन्स हा खूप मॉर्निंग फ्रेश लुक आहे तर आणि फेस्टिव्ह लुक आहे, त्यासाठी मी याच्यामध्ये शिमर ॲड करणार आहे. तर त्यासाठी मी इथे यूज करते आहे माझं हायलायटर. तर हे मिस क्लेअरचं शिमर ब्रिक हायलायटर आहे. त्यातला हा पिंक शेड जो आहे तो मी इनर कॉर्नरला अप्लाय करणार आहे. तर मी फक्त बोटावर घेते आणि तुम्ही बघू शकता ह्याचं पिगमेंटेशन खूप सुंदर आहे, खूप सुंदर, माझा फेवरेट हायलायटर आहे. नंतर मी माझी लोअर लॅश लाईन जी आहे त्याला मी स्मोक आउट करून घेते आहे. सो मी तोच डार्क शेड जो आहे तो घेऊन खाली स्मोक आउट करते माझी लोअर लॅश लाईन. सो ते सगळा कम्प्लीट डोळा जो आहे तो एकत्र वाटतो. आणि finally I am going to use a kajal. इथे मी NY बेची जी काजळ पेन्सिल आहे ती यूज करते आहे. छान अशी काजळ पेन्सिल आहे. मी माझे दोन्ही डोळे जे आहेत ते लायनर पण लावून घेतलं आहे, काजळही लावून घेतलं आहे. Now it's time for the highlighter. तर हायलायटर लावण्यापूर्वी मी माझा बेस जो आहे तो सेट करून घेते आहे. सो अगेन मी इथे यूज करते मॅकचं prep and prime water. So I just spray it.
आणि ह्याला थोडं पण सुकूया. मेकअप जो आहे तो सेटिंग स्प्रेने मी सेट केला आहे. Now it's time for the highlighter. Highlighter शिवाय फेस्टिव्ह लुक जो आहे तो कंप्लीट होत नाही आणि तो छान ग्लो येत नाही. त्यासाठी I am using ह्या मिस क्लेअरचं शिमर ब्रेक हायलायटर, माझं फेवरेट आहे. सो ह्याला मी एका छान हायलायटर ब्रश किंवा नॉर्मल कोणत्याही ब्रशने पिक करते आणि हे मी छान माझ्या चेहऱ्यावर लावते on the highest points of my face, like for example cheek bones. It is time for the lipstick. तर लिपस्टिकसाठी मी इकडे यूज करते आहे ही शेड नंबर 42, हे मिस क्लेअरचीच लिपस्टिक आहे. छान रेड कलर आहे. It's time for the mascara. Me mascara लावायचा जो आहे तो विसरले. सो जस्ट एक दोन कोट जे आहे ते मस्काराचे. आता वेळ आहे सगळे ॲक्सेसरीज जे आहेत ते आपण एक एक करून घालणार आहोत. तर पहिली गोष्ट जी आहे ती आहे टिकली. टिकलीशिवाय महाराष्ट्रीयन लुक ऑफकोर्स कंप्लीट होत नाही. सो वाव, किती छान दिसतो हा लुक आफ्टर अ टिकली. त्याच्यानंतर इयरिंग्स आणि ह्या छान बुगड्या आहेत ज्या माझ्या आईच्या आहेत. डाब्याची नथ आहे कारण माझं नाक टोचलेलं नाही आहे.